धनगर समाज हा खरंच पिचलेला समाज आहे, आर्थिकदृष्ट्या पिचलेला आहे, सामाजिकदृष्ट्या पिचलेला आहे. आणि या समाजाला, या धनगर समाजाला, माझ्या बांधवाला, मी जरी मराठा असलो तरी धनगर समाज हा माझा बांधव आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. या पद्धतीनुसार धनगर बांधव हा माझा बांधवच आहे. आणि आम्ही समस्त महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाने आज धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावं म्हणून मी इथून आवाहन करतो, धाराशिव जिल्ह्यातील तेर या छोट्याशा गावातून समस्त महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील मराठा समाजाला आवाहन करतो की आपण या धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळण्यासाठी पाठिंबा द्यावा. आम्ही मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांनी सुद्धा आम्हा मराठा समाजाला आवाहन केलं आहे की मराठा समाजानं धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळण्यासाठी पाठिंबा द्यावा. एवढंच काय तर मनोज दादा जरांगे पाटील यांनी सुद्धा सांगितलंय की माझं ज्यावेळेस आंदोलन संपेल त्यावेळेस या धनगर समाजाला एस टी समाजातून, एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी मी स्वतः लढा देणार. म्हणून जरांगे पाटील साहेब यांच्या आदेशानुसार, त्यांच्या मागणीनुसार आम्ही तेर मधील किंवा तेर परिसरातील सर्व मराठी बांधव आज धनगर समाजाच्या एस टी या प्रवर्गातून जे आरक्षण मिळणार आहे त्यासाठी आमचा या ठिकाणी पाठिंबा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.